सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून मुस्लिम समाजाला उमेदवार देण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे करण्यात आली.
नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली असून सोलापूर लोकसभा मतदारसंघात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. लोकसभेच्या मतदारसंघात 3 लाखांपेक्षा जास्त मुस्लिम मतदार असून यात सोलापूर शहरमध्ये जवळपास 1 लाख मुस्लिम मतदार आहेत. देशाच्या स्वातंत्र्यापासून आजतागायत काँग्रेस पक्षाच्या वतीनं या मतदारसंघात उमेदवारी देण्यात आलेली नाही. आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानं हा मतदारसंघ रिक्त झालेला आहे. सुरुवातीपासूनच हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला असून मुस्लिम समाज काँग्रेसच्या पाठीशी कायम राहिलेला आहे. तरी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस पक्षाकडे ठेवण्यात यावा आणि या मतदारसंघात मुस्लिम समाजाच्या नेत्याला उमेदवारी दिल्यास हमखास निवडून येण्याची शाश्वती आहे. म्हणून या मतदारसंघात मुस्लिम समाजाला विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी, असं निवेदन सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांना देण्यात आलं. सोलापूर शहर मध्यमधून जुबेर कुरेशी, माजी महापौर आरिफ शेख, शकील मौलवी, रुस्तुम कंपल्ली, तौफिक हत्तुरे, फिरदोस पटेल, शौकत पठाण आदी ज्येष्ठ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल बालाजी सरोवर इथं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन उमेदवारी मिळण्याची मागणी केली. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष वसीम पठाण, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, मोहम्मद इलियास शेख, अब्दुल रजाक कादरी, मुर्तुज काझी, कय्यूम बलोल खान, परवेज जमादार आदी उपस्थित होते.